कोण आहे? काय पाहिजे? तुम्ही सेल्स गर्ल्स असाल ना तर गेट आउट.
अहो पण
पत्ता विचारायला आला असाल तर आधी पायऱ्या उतरा.
अहो जरा तुम्ही.
नाही, वर्गणी तर अजिबात मिळणार नाही. तुम्हाला वर्गण्या देण्यासाठी आम्ही कमावत नसतो इकडे. भाव वाढलेत सगळ्यांचे. पूर्वी भाज्यांना आम्ही खायचो, आता भाज्या आम्हाला खातात. वर्गण्या मागतायत.
ओ बाई, जरा व्हॉल्यूम कमी. काही बोललोय का आम्ही? मग आजपासून तुम्हीच बोलताय.
मयू, हे फोटो तुम्ही.
दाखवताना फोटो.
आम्हाला फोटोही नकोय.
अहो
अगं बाई, हा विक्रांत तुमच्याकडे कसा आला हा फोटो? तुम्ही कोण त्याच्या?
कुणी नाही, कुणी नाही.
कुणी नाही ना? मग सांगते, हा विक्रांत 6 महिन्यापासून आमच्या वर राहतो. कधी येतो कधी जातो, कधी तोंड भरून हसतो तर कधी तोंड फिरवतो. नातेवाईकांचा अजिबात पत्ता नाही. ये जा असते ना ती फक्त तरुण पोरींची. कुणी म्हणतो फोटोग्राफर आहे, कुणी म्हणतो इम्पोर्ट एक्सपोर्ट मध्ये आहे.
ही पोरगी कोण?
हिच्याशी होतं म्हणे, राहायची इथं अधून मधून. सकाळी आमचा दूधवाला यायची आणि हिची जायची एकच वेळ. रात्र रात्र भांडायचे, रडायची, किंचाळायची, कधी जीव देईन तर कधी जीव घेईन म्हणायची. आम्हाला फुकटात जागरण. तुम्हाला सांगते, तेव्हापासून आमच्या यांना ऍसिडिटी सुरू झालीये. 15 दिवसापासून गायब आहे.
कोण तुमचे हे?
नाही, तो विक्रांत मेंटल हॉस्पिटलमध्ये
आणि ही पोरगी कुठे? काय?
काय?
ऍडमिट आहे म्हणे. नाही म्हणजे मी हे तुम्हाला सांगितलं हे त्याला सांगू नका.
त्याला काय वर जाऊन सांगणार?
वर म्हणजे
वर म्हणजे वर वर.
मेला तो गेला.
काय मेला?